नमस्कार मंडळी, आज आपण कोणती रेसिपी नाही बघणार, तर आपण एकदम काळी कुट्ट तेलकट चिवट डाग झालेली किटली साफ कशी करायची एकदम सोप्या पद्धतीने हे बघणार आहोत. बघू शकता किटली खूप दिवसापासून खराब झालेली होती, ती वापरलीच नव्हती, त्यामुळे तिच्यावरती डाग वगैरे भरपूर जमा झालेले होते तेलाचे आणि ते घासणीने सुद्धा निघत नाही. त्यामुळे आज मी सोप्या पद्धतीने किटली कशी साफ करायची एकदम नव्यासारखी दिसेल अशी, तर बघू शकता अगोदर किटली कशी होती आणि आता कशी दिसत आहे, एकदम नव्यासारखी एकदम कोरी कट्ट दिसत आहे आणि एकदम सोपी पद्धत आहे, एकदम चुटकीसरशी किटली तुम्ही साफ करू शकता. एकदम नव्यासारखी किटली निघालेली आहे. कमी वेळेमध्ये कमी मेहनतीमध्ये ही किटली एकदम साफ होते. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे किटली एकदम खराब झालेली आहे, खूप दिवसापासून हिचा वापर केलेला नव्हता आणि जे तेल उर तळलेलं जे तेल असतं ते आपण किटलीमध्ये ओतून ठेवत असतो, त्यामुळे किटली खूपच खराब होते, चिवट डाग तयार होतात किटलीवरती. बघू शकता एकदमच असे घट्ट असे डाग तयार झालेले आहेत, घासणीने कितीही केलं तरी निघत नाही. आतमध्ये सुद्धा भरपूर अशी खराब झालेली आहे, बऱ्याच दिवसापासून हिचा वापरच केलेला नव्हता. एकदा तेल ओतून ठेवलं की आपण कधी कधी लक्ष पण देत नाही आणि किटलीवरती खूप डाग जमा होतात, वरून सुद्धा किटली एकदम खराब झालेली असते, चिवट डाग होतात, तेलाचे डाग काही केल्या निघत नसते. त्यासाठी आपण एक सोल्युशन बनवणार आहोत. चला तर मग लगेच त्याला सुरुवात करूयात. इथे मी एक वाटी घेतलेली आहे, यामध्ये पाव चमचा मी खाण्याचा सोडा जो असतो आपल्या घरामध्ये रेग्युलर आपण सोडा वापरतो तो सोडा इथे पाव चमचा घेतला आणि त्याच मापाने म्हणजे पाव चमचा इथे मी मीठ घेतलेलं आहे, जे खाण्याचं मीठ असतं ते, आणि इथे अर्ध लिंबू त्यावरती पिळून घ्यायचं आहे. बघू शकता लगेचच हे फर्मेंट व्हायला सुरुवात झालेली आहे. बघू शकता एकदम मस्त असं हे मिश्रण तयार होतं आणि खूप सोपी पद्धत आहे बरं का, नक्की बनवून बघा. हे सोल्युशन वापरून तुम्ही घरच्या घरी एकदम सा छान अशी किटली साफ करू शकता. एकदम कमी वेळेमध्ये दहा मिनिटाच्या आतमध्ये ही किटली एकदम नव्यासारखी चमकते. त्यानंतर अर्ध लिंबू पिळून घेतलं, त्यामध्ये एक छोटा ग्लास मी अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेला आहे. आता हे सगळं मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता कसे बुडबुडे यायला सुरुवात झालेली आहे. जेव्हा असे पाणी टाकल्यावरती बुडबुडे येतात खालून पाण्यामध्ये, तेव्हा समजायचं हे मिश्रण एकदम परफेक्ट झालेलं आहे. चला तरी आता साईडला ठेवूयात. आता किटली आपण अगोदर पाण्याने धुवून घेणार आहोत. जे तेल वगैरे आहे किटलीमध्ये ते अगोदर काढून टाकायचं आहे. तर मी पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता ह्या मिश्रणाने आपल्याला ही किटली जी आहे ती छान अशी क्लीन करून घ्यायची. त्यासाठी एक टब घेतलेला आहे मोठा, म्हणजे किटली व्यवस्थित घासली जाईल यामध्ये. तर आता हे मिश्रण जे आहे ते सगळं किटलीवरती ओतून घ्यायचं आहे. हे थंडच मिश्रण आहे, अजिबात गरम वगैरे केलेलं नाही. आता हे मिश्रण सगळीकडे आपल्याला ओतून घ्यायचं आहे, आतमध्ये सुद्धा याच्यावरती टाकायचं आहे किटलीमध्ये. त्यानंतर जे लिंबू आपण पिळून घेतलेलं होतं ना अर्ध, त्याने किटली अशा प्रकारे आपल्याला घासून घ्यायची आहे, म्हणजे जे मिश्रण आहे ते सगळीकडे व्यवस्थित लागेल आणि किटली चुटकीसरशी साफ होईल.
जर तुमची किटली अशा प्रकारची झालेली असेल तर नक्कीच या उपायाने साफ करू शकता. त्यानंतर मी दुसरंही लिंबू इथे अर्ध कट करून घेतलेलं आहे, ते सुद्धा यावरती अशा प्रकारे आपल्याला चोळून घ्यायचं आहे, म्हणजे चिवट डाग असतात ते सहज निघतात. तर आता छान अशी किटलीला मी सगळ्या साईडने लिंबाने छान असं घासून घेतलेलं आहे. आता हे कोणतंही भांडं जर अशा प्रकारचं चिवट झालेलं असेल तर अशा प्रकारे नक्कीच तुम्ही प्रयोग करून घरच्या घरी किटली एकदम किंवा कोणतंही भांडं असेल तर ते साफ करू शकता. कोणत्याही धातूचं असो ते साफ होणार म्हणजे होणार. किटली एकदम खराब झालेली होती, त्यामुळे म्हटलं चला तुमच्यासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करावा, कारण अशा प्रकारे मी भांडी जी असतात चिवट झालेली ती अशा प्रकारे साफ करून घेत असते. झाकणसुद्धा किटलीचं एकदमच खराब झालेलं आहे. बऱ्याच दिवसापासून या किटलीचा वापर केला नव्हता, त्यामुळे अशा प्रकारची अवस्था झालेली आहे. लिंबाने घासून आपण जे मिश्रण होतं ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे किटलीवरती. तोपर्यंत आपण इथे थोडंसं गरम पाणी करणार आहोत. तर इथे मी अर्धी कळशी म्हणजेच आपली किटली बुडेल इथपर्यंत पाणी घेतलेलं आहे आणि गरम केलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मी इथे निरमा जो असतो आपली वॉशिंग पावडर ती टाकून घेतली आणि थोडंसं गरम केलेलं आहे. तर आता ते आपल्याला ह्या किटलीवरती ओतून घ्यायचं. झाकणसुद्धा या पाण्यामध्येच टाकायचं आहे. थोडा वेळ एक पाच मिनटं आपण असंच ठेवूयात आणि त्यानंतर बघूयात किटली किती साफ होते. बघू शकता किटली लगेच चमकायला सुरुवात झालेली आहे, कारण अगोदर आपण जे सोल्युशन तयार केलं होतं त्यामुळे बऱ्यापैकी किटली आपली साफ झालेली आहे. आणि आता हे निरम्याचं पाणी आपण इथे गरम करून टाकलेलं आहे किटलीवरती, त्यामुळे त्या सोल्युशनमुळे किटली एकदम मस्त झालेली आहे. अगोदर ते सोल्युशनच करायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला हे निरम्याचं पाणी यावरती टाकायचं आहे, त्याशिवाय किटली अजिबात साफ होणार नाही. मीठ, लिंबू आणि खाण्याच्या सोड्यामुळे आपली किटली जी आहे ती लवकर स्वच्छ होते. वरील जे डाग वगैरे असतात चिवट ते लवकर निघण्यास मदत होते. त्यानंतर बघू शकता लगेच सहज निघल्या जाते. नखाने जरी कोरलं थोडंसं तर लगेच चिवट जे तेलाचे डाग आहे ते निघत आहेत. आता तारीची घासणी घ्यायची आहे आणि आपल्याला ही घासून घ्यायची आहेत. एकदम सहज जोर न देता ही किटली एकदम स्वच्छ झालेली आहे. बघू शकता किती मस्त चमकायला सुरुवात झालेली आहे. अजिबात एकही डाग या किटलीवर राहिलेला नाही. अशाच प्रकारे आपण किटली पूर्ण जे कान वगैरे आहे किटलीचे ते सुद्धा साफ करायचे आहेत घासणीनेच, कारण ती भिजल्यामुळे आणि जे सोल्युशन केलं होतं आपण तयार जे मिश्रण त्यामुळे आपलं किटली एकदम मस्त निघणार आहे. कारण सोडा, लिंबू आणि मिठाचं जे मिश्रण आहे ते टाकल्यानंतरच आपल्याला हे निरम्याचं पाणी टाकायचं आहे, म्हणजे किटलीवरची सगळी घाण ऑटोमॅटिक निघायला सुरुवात होते. बघू शकता किटली एकदम मस्त साफ झालेली आहे. जास्त जोर न देता मी घासलेली आहे. तारीच्या घासणीने घासायची म्हणजे वरचं जे क आवरण असतं तेलाचं वगैरे डाग पडले असतात ते सहज निघतात. तर आता किटली तर साफ झालेली आहे. कमी मेहनतीमध्ये किटली इथे मस्त साफ झालेली आहे. झाकणसुद्धा बघू शकता किती खराब झालेलं होतं, सहज निघत आहे. जास्त जोरसुद्धा देत नाही तरीसुद्धा हे झाकण जे आहे एकदम मस्त निघालेलं आहे. तर हे सोल्युशन किंवा हा प्रयोग नक्की करून बघा आणि तुम्हालाही कसा वाटला हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा, कारण एकदम सोपी पद्धत आहे आणि आपण रोजच्या वापरासाठी किटली ही वापरतच असतो, त्यामुळे तेलाचे डाग वगैरे भरपूर किटलीवर तेलाचे डाग वगैरे पडलेले असतात आणि ते खूप चिवट असतात, चिकट असतात, अजिबात निघत नाही काही केल्या. त्यामुळे हे सोल्युशन किंवा हा प्रयोग नक्कीच तुम्हाला फायद्याचा ठरणार आहे. तर किटली एकदमच चुटकीसरशी साफ झालेली आहे. कमी वेळेमध्ये कमी मेहनतीमध्ये एकदम छान अशी किटली साफ झालेली आहे. जास्त जोर न देता किटली घासलेली आहे आणि एकदम चमकायलाच लागलेली आहे. बघू शकता कमालच झाली आहे. लिंबू आणि मीठ आणि खाण्याचा सोडा टाकून एकदमच सोपी पद्धत आहे. सगळं साहित्य घरामध्ये अवेलेबल असतं, त्यामुळे कोणतेही चिकट किंवा चिवट भांडी झालेली असतील, तेलाचे तेलकट झाली असतील तर या प्रयोगाने नक्कीच तुमची भांडी स्वच्छ आणि एकदम नव्यासारखी चमकणार आहेत. तर एकदम किटली मस्त आणि एकदम चकाचक झालेली आहेत, बघू शकता. तर आता अशा प्रकारे मी सगळी छान अशी घासून घेतलेली आहे आणि आता आपल्याला स्वच्छ पाण्याने किटली जी आहे ती स्वच्छ करून घ्यायची आहे, म्हणजेच धुवून घ्यायची आहे. कारण वरचं निरम्याचं वगैरे पाणी किंवा आपण सोडा वगैरे टाकलं होतं ते सगळं पाणी निघून जाईल, म्हणजे एकदम साफ होईल, वास येणार नाही. तर किटली एकदम स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे, ओली आहे. आता हिला कोरडं करायला ठेवायचं किंवा एखाद्या स्वच्छ कापडाने हिला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि नंतर बघू शकता फरक आपल्या किटलीमध्ये पडलेलाच आहे. एकदम स्वच्छ अशी किटली इथे झालेली आहे. तर कसा वाटला हा प्रयोग नक्कीच कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. या सोप्या पद्धतीने तुम्हीसुद्धा चिवट चिकट झालेली भांडी किंवा तेलाची किटली नक्की साफ करा, एकदम चकाचक आणि नवी कोर दिसत आहे. तर हा व्हिडिओ जो आहे तो इतरांसोबतसुद्धा शेअर करा, म्हणजे सगळ्यांनाच याचा फायदा होईल. आणि घरच्या घरी घरच्या साहित्यामध्ये आपण ही किटली जी आहे एकदम मस्त नव्यासारखी क्लीन केलेली आहे. तर बघू शकता किती वेगळी दिसत आहे आणि अगोदर किटली किती खराब झालेली होती, एकदम चकाचक झालेली आहे. कोणी म्हणणार नाही ही जुनी किटली आहे, एकदम नव्यासारखी किटली चमकत आहे. हिला स्वच्छ पुसून घेतलं, वाळून घेतलेलं आहे. आता एखाद्या कोरड्या कापडाने याला स्वच्छ पुसून घ्यायचं, म्हणजे किटली वरती जे पाण्याचे धुतलेले डाग असतात ते सुद्धा निघण्यास मदत होईल. बघू शकता किटली एकदम मस्त अशी झालेली आहे, आतमधून सुद्धा एकदम क्लीन झालेली आहे. किटली इथे मी कोरड्या कापडाने साफ करून घेतलेले आहे. झाकण सुद्धा बघू शकता किती फरक पडलेला आहे, अगोदर कसं झाकण होतं आणि आता कसं झालेलं आहे. एकदम नवी कोर इथे किटली निघालेली आहे. आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच शेअर करा इतरांसोबत आणि तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करायला अजिबात विसरू नका. अशा प्रकारची तेलकट झालेली भांडी घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने अशा प्रकारे साफ नक्की करा आणि तुमचाही अनुभव माझ्यासोबत शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.